हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय 7वा. अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. 25व्या श्लोकाचं तात्पर्य चौथ्या ओळीपासून आता पुढे वाचायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
प्रभुपाद पुढे लिहित आहेत की कौरव सभेत श्रीकृष्णांना सभेचे अध्यक्ष म्हणून नियुक्त केल्यावर जेव्हा शिशुपालाने विरोध केला तेव्हा भीष्मांनी श्रीकृष्णांचे समर्थन केले आणि श्रीकृष्ण हे स्वतः भगवंत असल्याचे घोषित केले. तर <clears throat> भगवान श्रीकृष्णांचे जे वडील आहेत त्यांचं नाव आहे वसुदेव आणि वसुदेवांची बहीण एक आहे, तिचं नाव आहे श्रुत शुभा. तिचा मुलगा आहे तो हा शिशुपाल आहे. तर जसं वसुदेवांची एक बहीण कुंती महाराणी आहे, तिचे पुत्र कोण आहेत? पांडव आहेत, जे भगवान श्रीकृष्णांवर खूप प्रेम करत आहेत. मात्र वसुदेवांची ही दुसरी बहीण आहे श्रुत शुभा, तिला जेव्हा हा शिशुपाल मुलगा झाला तर तो जन्मला तेव्हा त्याला 3 डोळे आणि 4 हात होते. ही जी श्रुतशुभा आहे ती अगदी घाबरून गेली की असं कसं हे माझं बाळ. आणि ती अनेकांकडे गेली तेव्हा एका साधूंनी सांगितलं की तुम्ही काय करा, वेगवेगळ्या लोकांच्या मांडीवर हे बाळ ठेवा. ज्या व्यक्तीच्या मांडीवर तुमच्या मुलाला ठेवल्यावर त्या मुलाचे तुमच्या जास्तीचे अवयव गळून पडतील तर त्याच व्यक्तीच्या हातून तुमचा मुलगा जो आहे तो मृत होणार आहे. झालं. एवढं कळल्याबरोबर ही जी श्रुतशुभा आहे, जी कोण आहेत, भगवान श्रीकृष्णांची आत्या आहे, तिने एका पाठोपाठ एक अनेकांच्या मांडीवर मुलाला ठेवायला सुरुवात केली. जेव्हा श्रीकृष्णांच्या मांडीवर हे बाळ ठेवलं गेलं, बाळ शिशुपाल ठेवलं गेलं, तेव्हा त्याचे जास्तीचे अवयव आहेत ते गळून पडले. आपला मुलगा ठीक झाला हे पाहून ही जी भगवान श्रीकृष्णांची आत्या आहे श्रुतशुभा, तिला आनंद पण झाला, मात्र त्याच वेळी दुःख झालं. काय जाणीव झाली की ह्याच श्रीकृष्णांकडून माझ्या या मुलाचा वध होणार आहे. तिने भगवान श्रीकृष्णांना प्रार्थना केली, माझ्या मुलाच्या जीवनाची तू शाश्वती दे, असं ती म्हणायला लागली. भगवंत म्हटले, हे बघ, रोज त्यांनी माझ्याप्रती जरी 99 अपराध केले तरी मी त्याला माफ करेन, मात्र ज्यावेळी 100 अपराध होतील त्यावेळीच मी त्याला ठार करेन, त्याचा वध करेन.
तर हा जो शिशुपाळ आहे तो जेव्हा श्रीकृष्णांकडे बघायचा तर श्रीकृष्ण कोण आहेत, त्याचे मामे भाऊ आहेत. तर त्यांना बघताना त्याला कायम लक्षात काय आहे, हा मला मारून टाकणार आहे. आणि त्यामुळे तो लहानपणापासून श्रीकृष्णांचा द्वेष करायचा. आणि अगदी हुशार होता तो गणितामध्ये, त्यामुळे रोज तो 99 अपराध भगवंतांप्रती करायचा. श्रीकृष्णांची निंदा करायची एकही संधी तो कधीच सोडायचा नाही. तर इथे जो उल्लेख आहे ना की कौरव सभेत श्रीकृष्णांना सभेचे अध्यक्ष म्हणून नियुक्त केल्यावर, तर तो प्रसंग आहे युधिष्ठिर महाराजांनी राजसूय यज्ञ केला होता तेव्हाचा. तर त्या यज्ञामध्ये अग्रपूजेचा म्हणजे प्रमुख पूजेचा मान हा भगवान श्रीकृष्णांना दिला गेला. तर भगवान श्रीकृष्णांना शत्रू मानणारा हा जो शिशुपाल आहे तो देखील तिथे उपस्थित होता आणि आपल्या शत्रूला इतका मान सन्मान पूजन मिळत आहे हे पाहून तो रागाने अगदी क्षुब्ध झाला, खूप क्रोधित झाला आणि भर सभेत अख्ख्या जगताचे जिथे राजे उपस्थित आहेत त्यांच्या समोर त्यांनी भगवंतांना म्हणजे भगवान श्रीकृष्णांना वाईट वाईट शब्द बोलून निंदा करायला सुरुवात केली. इतका तो रागावला की त्याने गणती तो करत होता सुरुवातीला आणि असा तो वाईट बोलतो आहे भगवंतांना हे बघून भीम आहे त्याला क्रोध आला. मात्र श्रीकृष्णांनी त्याला खूण केली भीमाला, तू शांत राहा. श्रीकृष्ण सुद्धा अगदी शांत होते आणि हा शिशुपाल आहे त्याला इतका चेव आला की सगळ्यांसमोर मला ह्याचा अपमान करायला मिळतो आहे, वा वा. आणि तो आपलं जे मोजणं आहे अपराधांचं मोजणं ते तो विसरला आणि 100वा अपराध सुद्धा त्यांनी केला. त्याचबरोबर भगवान श्रीकृष्णांनी आपलं जे सुदर्शन चक्र आहे त्याला आवाहन केलं आणि झुपकन ते सुदर्शन चक्र आलं आणि शिशुपालाचं मुंडकं उडवून गेलं. तर <clears throat> असे हे जे शत्रू आहेत ते भगवंतांना, म्हणजे श्रीकृष्ण जरी भगवंत आहेत तरी ते शत्रू म्हणूनच भगवंतांना मानतात. आणि त्याचवेळी पांडव भीष्म आहेत ते भगवान श्रीकृष्णांना भगवंत म्हणून जाणत होते. मात्र शिशुपालासारखे लोक आहेत ते भगवंतांची जी सर्वश्रेष्ठता आहे ते जाणू शकले नाहीत. त्याचप्रमाणे पांडव आणि इतर मोजक्याच लोकांना ते भगवान श्रीकृष्ण आहेत ते स्वतः भगवंत असल्याचे माहीत होते, परंतु प्रत्येकाला ते भगवंत असल्याचे माहीत नव्हते. तर फार थोडे लोक आहेत ते श्रीकृष्णांना भगवान श्रीकृष्ण म्हणून जाणत होते. हे द्वापार युगातलं सगळं आहे. मात्र सगळे जे लोक जे भगवंतांकडे बघत होते त्यांना जाणीव नव्हती की हे श्रीकृष्ण आहेत, हे पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत. पुढे वाचते आहे, श्रीकृष्ण हे अभक्तांना आणि साधारण मनुष्यांना भगवान म्हणून ज्ञात नव्हते. तर हे भगवंत आहेत म्हणून सामान्य लोक त्यांना जाणत नव्हते. म्हणून भगवद्गीतेत श्रीकृष्ण सांगतात की विशुद्ध भक्तांव्यतिरिक्त इतर सर्व मनुष्य त्यांना आपल्याप्रमाणेच साधारण समजतात. तर हा श्लोक आहे 9.11. आपण सगळेच हा श्लोक काढूया. 9.11, ज्यामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला समजवत आहेत. अवजानन्ति मां मूढा मानुषीं तनुमाश्रितं परं भावम अजानन्तो मम भूत महेश्वरम. जेव्हा मी मानव सदृश रूपामध्ये अवतीर्ण होतो तेव्हा मूर्ख लोक माझा उपहास करतात. भगवंतांकडे काय ते दुर्लक्ष करतात, भगवंतांचा अपमान करतात, अवमान करतात. अस्तित्वातील सर्व वस्तूंचा परम अधीश्वर म्हणून माझे दिव्य स्वरूप ते लोक आहेत ते जाणू शकत नाहीत. आता आपण पुढे वाचूया. ते केवळ आपल्या, ते म्हणजे कोण? भगवान श्रीकृष्ण केवळ आपल्या भक्तांनाच रसराज म्हणून प्रकट होतात. तर भगवंतांना काय म्हटलं जातं? रसराज श्रीकृष्ण. हे एक सुंदर छोटंसं प्रभुपादांनी लिहिलेलं पुस्तक सुद्धा आहे. तर असे भगवंत आहेत ते आपल्या भक्तांबरोबर विविध रसांमध्ये भक्तांशी प्रेमाचं आदान प्रदान करतात. इथे पुढे लिहिलंय, परंतु इतर निर्बुद्ध भक्तांसाठी ते म्हणजे भगवान श्रीकृष्ण आपल्या अंतरंगा शक्तीने आच्छादितच राहतात. तर जो भगवान श्रीकृष्णांची भक्ती करणारा भक्त आहे त्याला भगवंतांचं जे माधुर्य आहे, ऐश्वर्य आहे, हे सगळं समजतं. मात्र त्याच वेळी अभक्त जो आहे तो हे सगळं भगवंतांविषयीचं काहीच जाणू शकत नाही. तर यासाठी एक उदाहरण दिलं जातं. जसं एखादा माणूस आहे ज्याला खूप ताप आलेला आहे किंवा त्याला कावीळ झालेली आहे आणि त्याला काही गोड पदार्थ खायला दिले तर त्याला त्या पदार्थांचा रस समजत नाही. तो रोगग्रस्त आहे. रोगग्रस्त असल्यामुळे त्याला त्या पदार्थाचा रस कळत नाही, चव कळत नाही. तशाच प्रकारे हे जे अभक्त आहेत ते अविद्येच्या रोगाने ग्रस्त आहेत. अविद्या आहे म्हणजेच काय आहे, पूर्णपणे ते शारीरिक स्तरावर आहेत. तर असे हे जे लोक आहेत, जे अभक्त आहेत, तर ते अविद्येच्या रोगाने ग्रस्त आहेत असं म्हटलं जातं. अविद्या म्हणजे काय आहे, ते जाणत नाहीयेत की ते मी जीवेर स्वरूप आहे कृष्णेर नित्य दास, म्हणजे मी जीवात्मा आहे, मी भगवंतांचा नित्य दास आहे, हे त्यांना काहीच माहित नाहीये. ते फक्त हे जे प्राप्त झालेलं भौतिक शरीर आहे ते शरीर म्हणजेच मी, अशा प्रकारे ते जाणतात. तर त्यामुळे असे जे केवळ शारीरिक स्तरावर राहणारे लोक आहेत, जे इंद्रिय उपभोगामध्येच मग्न आहेत, ते भगवंतांचं जे माधुर्य आहे ते चाखू शकत नाहीत. आणि भगवान श्रीकृष्ण कसे आहेत? स्वतः आनंदमय आहेत. आणि अशा भगवंतांना जेव्हा भक्त बघतो तेव्हा भक्ताला खूप आनंद होतो. मात्र जेव्हा अभक्त भगवंतांकडे बघतात तेव्हा अभक्तांना काही आनंद होत नाही. <clears throat> आता आपण पुढे वाचूया. श्रीमद भागवतातील 1.8.19 मध्ये कुंती देवीच्या प्रार्थनामध्ये सांगण्यात आले आहे की भगवंत हे योगमायेच्या पडद्याने आच्छादित असतात आणि म्हणून साधारण मनुष्य त्यांना जाणू शकत नाहीत. तर या 25व्या श्लोकामध्ये भगवंत पहिल्या ओळीत म्हणतात ना, योगमाया समावृतः, माझ्या अंतरंगा शक्तीद्वारे मी त्या सगळ्यांना अप्रकट राहतो, आच्छादित राहतो. तर हे जे योगमाया शब्द आहे तो इथे ही कुंती महाराणी आहे तीही भगवंतांना प्रार्थना करताना वापरते आहे. आणि त्यामुळे प्रभुपाद इथे समजवत आहेत की कुंती देवी ही भगवान श्रीकृष्णांची महान भक्त आहे आणि ती म्हणते की भगवंता तुम्ही योगमायेच्या पडद्याने आच्छादित असतात आणि म्हणून जे साधारण जन आहेत ते तुम्हाला जाणू शकत नाहीत. पुढे वाचते आहे, या योग मायारूपी पडद्याबद्दल ईशोपनिषद मध्येही मंत्र 15 सांगण्यात आले आहे. त्या ठिकाणी भक्त प्रार्थना करतो की हिरण्मयेन पात्रेण सत्यस्यापि हितं मुखं तत्त्वं पूषन् पावृणु सत्यधर्माय दृष्टते. हे प्रभो, तुम्ही संपूर्ण विश्वाचे पालन करते आहात आणि तुमची भक्तिपूर्ण सेवा हाच सर्वोच्च धर्म आहे. तर भगवंतांना भक्त प्रार्थना करताना काय म्हणतोय की भगवंता संपूर्ण विश्वाचं तुम्हीच पालन करतात आणि मनुष्याने तुमची भक्तिपूर्ण सेवा केली पाहिजे, हाच काय आहे सर्वोच्च धर्म आहे. म्हणून मी तुमची प्रार्थना करतो की तुम्ही माझे सुद्धा पालन करा. तुमचे दिव्य रूप योगमायेने आच्छादित आहे.
ब्रह्मज्योती म्हणजे तुमच्या अंतरंगा शक्तीचे आवरण आहे. तुमचा सच्चिदानंद विग्रह पाहण्यात बाधा आणणारे हे दैदिप्यमान तेज कृपया दूर करा. तर हा प्रार्थना करतो तेव्हा भक्त काय म्हणतो आहे की ही जी तुमच्या शरीरातनं निघणारी, सतत निघणारी जी ब्रह्मज्योती आहे, तर तिच्या प्रखर उजेडाने काय होत आहे, मला तुम्ही दिसत नाहीये, तुमचं सच्चिदानंद विग्रह रूप बघण्यामध्ये मला बाधा येते आहे. तर हे कृपा करून तुम्ही हे दैदिप्यमान तेज येत आहे ते जरा बाजूला करा. भगवंतांचे सच्चिदानंद स्वरूप हे ब्रह्मज्योतीच्या अंतरंगा शक्तीने आवृत्त असते आणि यामुळेच अल्पज्ञ निर्विशेषवाद्यांना भगवंतांचे दर्शन होऊ शकत नाही. तर हा मुद्दा आपण कशा रीतीने समजून घेऊ शकतो, जसं आपण पूर्ण अंधारात उभे आहोत आणि एकदम मोठा प्रकाश झोत आपल्याकडे आला, हा, तर मग आपण तो त्या प्रकाशामुळे तो प्रकाश झोता मागे उभी असलेली व्यक्ती पाहू शकत नाही. तसंच आहे की ही ब्रह्मज्योती आहे जी भगवंतांच्या शरीरातून सतत निघणार हे तेज आहे. तर भगवंत आहेत ते आध्यात्मिक जगतात आहेत, गोलोक वृंदावनमध्ये आहेत आणि त्यांच्या शरीरातनं हे तेज निघणार आहे. त्या ब्रह्मज्योतीला निर्विशेषवादी बघतात आणि ब्रह्मज्योतीच्या तेजाने त्यांचे डोळे दिपून जातात. आणि म्हणून ही ज्योती आहे ब्रह्मज्योती, हे तेज, हा प्रकाश, ह्याचा उगम भगवान श्रीकृष्ण आहेत. हे सगळं जे ज्ञान आहे ते निर्विशेषवादी समजू शकत नाही. <clears throat> पुढचा पॅराग्राफ वाचायला सुरुवात करते आहे. श्रीमद भागवतातही 10.14.7 मध्ये ब्रह्मदेव अशीच प्रार्थना करतात. हे भगवंत, हे परमात्मन, हे योगेश्वर, तुमची शक्ती आणि तुमच्या लीला यांची गणना या जगतात कोण करू शकेल? तर ब्रह्माजी म्हणतायत की भगवंता, तुमच्या अनेक अनेक साऱ्या शक्ती आहेत, तुम्ही सतत वेगवेगळ्या लीला करत असता, तर त्याची गणना मोजदाद कोण करू शकेल? तुम्ही आपल्या अंतरंगा शक्तीचा नित्य विस्तार करीत आहात आणि म्हणून तुम्हाला कोणीही जाणू शकत नाहीत. तर भगवंत आपल्या अंतरंगा शक्तीचा विस्तार करत असतात. म्हणजेच काय आहे, भगवंत सतत वेगवेगळ्या ब्रह्मांडामध्ये वेगवेगळ्या लीला करत असतात आणि त्यामुळे पूर्णपणे भगवंतांना जाणणं शक्य नाहीये, कारण काही लीला आपण आता जाणून घेतोय तिथपर्यंत अनेक साऱ्या ब्रह्मांडामध्ये भगवंतांनी अनेक साऱ्या लीला केलेल्या असतात. म्हणजे एकाच वेळी भगवंतांनी केलेल्या सर्व लीला आपण काही जाणू शकत नाही. म्हणून म्हटलंय की म्हणून तुम्हाला कोणीही जाणू शकत नाही, म्हणजे पूर्णपणे जाणू शकत नाही. विद्वान वैज्ञानिक आणि पंडित या भौतिक जगताच्या किंवा इतर लोकांच्या <clears throat> अणुरचनेचेही परीक्षण करू शकतील. तर हे जे विद्वान वैज्ञानिक आहेत, बुद्धिवान पंडित आहेत, ते हे भौतिक जगत आहेत, त्यातली अणुरचना आहे, कुठच्याही ग्रहलोकाची अणुरचना आहे, त्याचा अभ्यास करतील. परंतु तुम्ही त्यांच्या समोर जरी उपस्थित झाला तरी ते तुमच्या शक्तीचे अनुमान काढू शकणार नाही. तर असे बुद्धिवान लोक आहेत, त्यांनी ते जरी अणु मोजू शकले तरीही ते भगवंता तुम्ही समोर असलात तरी तुमच्या ज्या शक्ती आहेत त्या काही त्यांना समजणार नाहीत. <clears throat> तर असे हे जे भगवंत आहेत त्यांच्या अनंत शक्ती आहेत, असे भगवंत अनंत लीला करतात आणि म्हणून भगवान श्रीकृष्णांना कोणीच पूर्णपणे जाणू शकत नाहीत. जसं याविषयी वैष्णव आचार्य म्हणतात की श्रीमद भागवतमचा 10वा स्कंद आहे, त्यामध्ये भगवान श्रीकृष्णांच्या विविध लीला दिल्या आहेत आणि त्या सगळ्या लीला आपण वाचतो तर भगवान श्रीकृष्णांनी केवळ त्यावेळी तेवढ्याच लीला केल्या होत्या असं आहे का? नाही. तर हरी अनंत हरी कथा अनंत, त्यामुळे आपण त्या सगळ्या भगवंतांच्या लीला, भगवंतांची जी कृत्य आहेत ती पूर्णपणे सगळी अशी कधीच वेळ येत नाही की आपण त्या पूर्णपणे जाणलेल्या आहेत. <clears throat> पुढे वाचते आहे, भगवान श्रीकृष्ण हे केवळ अजन्माच नव्हे तर अव्यय किंवा अविनाशीही आहेत. तर भगवंत कसे आहेत? अजन्मा. तर या भौतिक जगतात भगवंत येतात तर त्यांना आपण जसे जीव शरीर प्राप्त करतो, भौतिक शरीर प्राप्त करतो, तसं भगवंतांना प्राप्त करायला लागत नाही. भगवंत स्वेच्छेने या जगतात, भौतिक जगतात सगळ्यांचं कल्याण करायला आपल्या दिव्य शरीरानेच अवतरित होतात आणि म्हणून म्हटलं जातं भगवंत हे अजन्मा आहेत, अव्यय किंवा अविनाशीही आहेत. तर भगवंतांमध्ये कोणतंच परिवर्तन होत नाही. जसे आपण आता तरुणपणी इतके शक्तिशाली होतो, मात्र आता म्हातारपण आलं आहे माझं, तर मी माझ्यात तेवढी शक्ती आता नाही. तर असे आपले परिवर्तन होत जातात. <clears throat> काही काळाने काय आहे, शरीर आणखीन घटत जाईल, खराब होत जाईल, क्षीण होत जाईल, रोगग्रस्त होईल आणि एक दिवशी ते शरीर सोडून द्यावं लागेल. तर अशा प्रकारे भगवंतांच्या बाबतीत काही होत नाही. भगवंतांचा जन्म, कर्म सगळं दिव्य आहे, आध्यात्मिक आहे. <clears throat> भगवंतांचे रूप हे सच्चिदानंद आहे आणि त्यांच्या सर्व शक्ती अविनाशी आहेत. तर असे भगवान श्रीकृष्ण आहेत, ते सत चित आनंदमय आहेत. सत म्हणजे शाश्वत, चित म्हणजे ज्ञानमय आणि आनंदमय असा त्यांचा दिव्य विग्रह आहे. आणि त्यांच्या अनेक अनेक शक्ती आहेत. शक्तींना भगवंतांच्या काय म्हटलं जातं? अचिंत्य शक्ती आहेत. आपण आपल्या चिंतनाच्या, आपल्या कल्पनेच्या पलीकडे अशी कार्य त्या भगवंतांच्या शक्ती भगवंतांनी दिलेल्या प्रेरणेने करू शकतात. तर अशा भगवंतांच्या शक्ती आहेत, त्या सुद्धा अविनाशी आहेत, कायम राहणाऱ्या आहेत. अशा प्रकारे आपण हा 25वा श्लोक आहे तो जाणून घेतला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.